नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे मी बघा बाजरीची भाकरी बनवते आणि किती छान आणि टम्म फुगलेली आहे बघा. आणि इथे आहे मेथीची पातळ भाजी, एकदम दाण्याचा कूट टाकून मी पातळ बनवत असते बघा. आणि अशी जेव्हा बाजरीची भाकरी फुलते ना एकदम मस्त वाटतं. आणि भाकरी इथे बनवते मी बघा. आणि इथे कुकरमध्ये भात आहे आणि मेथीची भाजी आणली होती बघा. तर मग काल मी धपाटे बनव धपाटे म्हणते थालीपीठ बनवले होते आणि आज मी ही दाण्याची दाण्याचा कूट टाकून पातळ भाजी बनवते आणि आम्ही मस्त चुरून खाणार आहोत. हेवी स्नो पडायला सुरुवात झालेली आहे आणि इतकं भारी वाटतंय. आणि खूप असा मी विचार करायचे का कधी स्नो पडणार कधी स्नो पडणार, आणि आपल्याला जेव्हा पाहिजे असतं तेव्हा काही गोष्टी घडत नाही, बरोबर. आणि एक छोटीशी गोष्ट ना, मी छोट्या छोट्या गोष्टीमधनं ना खूप काही गोष्टी शिकत असते. तर मी आता थोड्या वेळात तुमच्यासोबत त्या गोष्टी बोलणारच. पण बघा स्नो पडतोय आणि खूप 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 छान वाटतंय. परिबेला गेल्या होत्या गार्डनमध्ये खेळण्यासाठी, पण आता स्नो चालू झाला त्यामुळे त्या परत आल्या. आणि आता बघा आता पडतोय, आता अजून जास्त हेवी स्नो होणार आणि सगळीकडे तुम्हाला बर्फच बर्फ दिसणार. आता बघा ऑलरेडी ना थोडा बर्फ जमा झालेला आहे गार्डनमध्ये. खूप भारी वाटतंय. म्हटलं दोन मिनिटांना मी स्नोमध्ये येते आणि आता चप्पल घालते, थंडी वाजते. आणि आपण काही छोट्या छोट्या गोष्टीमधनं आपण शिकत असतो. स्नोची मी खूप वाट बघत होते का कधी स्नो पडणार कधी स्नो पडणार, पण तेव्हा पडला नाही. आणि आता जेव्हा पडतोय तर खरंच खूप भारी वाटतंय. तसंच आयुष्यामध्ये असतं, आपण एखादी गोष्ट अचीव करण्यासाठी खूप जास्त खूप जास्त मेहनत करत असतो आणि तेव्हा त्या गोष्टी घडत नाही, पण जेव्हा वेळ येते तेव्हा ती गोष्ट घडते आणि तेव्हा आपल्याला खूप भारी वाटतं. तसंच आहे स्नोचं आज असं झालेलं आहे. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टींमधून ना मी खूप काही गोष्टी शिकत असते. आणि स्नोमध्ये तुम्हाला माहिती आहे दरवर्षी स्नो पडल्यावर आहे ना मी अशी ना स्नोमध्ये उभी राहते आणि त्याचा आनंद घेत असते. खूप भारी वाटतंय. पण हा पहिल्यांदा हेवी स्नो झालेला आहे. या अगोदर एकदम हलकासा स्नो झाला होता, पण पहिल्यांदा एवढा हेवी स्नो आणि एवढा हेवी स्नो जेव्हा पडतो ना तेव्हा सगळीकडे असा बर्फ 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 असतो आणि खूप भारी वाटतंय. आणि हा आनंद मी तुमच्यासोबत शेअर करते आणि मला खरंच खूप भारी वाटतंय नवीन वर्षामध्ये हा हेवी स्नो पहिला, हा ना?
मग तुझं केस बघ पूर्ण स्नो झाला.
हो ना.
किती.
चला
हो, याच्यामध्ये स्नो.
हा, ह्याच्यामध्ये स्नो नाही पडणार. वेळा तरी ना हे घेऊन आली याच्यामधनं स्नो. बाबा थोडंसं हेवी स्नो झाला का, जमा झाला का मग घेऊ आपण. ओके.
मग तुझं केस बघ, मी करू का?
हा हा, अशी डेंजर थंडी आहे बाहेर, पण हा एक्सपिरियन्स मी तुम्हाला माहिती आहे दरवर्षी घेत असते.
पण
आणि मला दोन मिनिटं होते मी, हे बघा माझ्या मुलींना किती काळजी, मम्मा बर्फामधून आलं तर लगेच नॅपकिन. आणि मी हा आनंद घेत असते दोन, थांब बाबू एक मिनिट, thank you बाबू. दोन मिनिटासाठी हा मी आनंद घेत असते आणि मला खरंच खूप छान वाटतं. थंडी तर आहे भरपूर, खूप थंडी आहे. हे बघा दोन मिनिटं उभे राहिले तरी म्हणजे हात असे ना असे रेड रेड कलरचे झालेले आहे आणि असे मूव्ह करण्याचे ना असे म्हणजे थोडंसं त्याचे जे आहे ना ते कमी झालं, असं एकदम असं जाम होऊन जातात एकदम.
बरोबर तीन मिनिटं झाले. हा हा मी त्या बाहेर गेले, मूव्ह पण करत नव्हती
फ्रीज होऊन गेले ना?
हा हो
ते.
फ्रीज होऊन गेले का?
ना, एकदम फ्रीज होऊन गेले आणि एकदम मस्त वाटते बघा ना. त्याच्यापेक्षा असं सुख काय असू शकतं आहे की नाही. आणि आपण म्हणतो ना आपण इथे आपण स्नोच्या ठिकाणी जाऊ फिरायला, स्नोच्या ठिकाणी तिथे जाऊ, पण आपण अशा कंट्रीमध्ये राहतो तिथे विंटरमध्ये स्नो पडतो, म्हणून असं वेगळं एकदम स्नोच्या ठिकाणी जायची गरज पडत नाही आपल्याला, आहे की नाही. बेला आता स्नो मध्ये जाणार आहे. बेला आणि परी, तुझे दोन्ही ग्लव्स घेऊन टाक आणि ग्लव्स घाल आणि हा रेडी झाले ते. थोडा वेळ मी गार्डन मध्ये गेले होते, तुम्हाला बघितलं स्नो इतकं भारी वाटत होतं, थंडी होती पण आहे ना ते दो तो दोन मिनिटाचा आनंद ना खरंच खूप काही आनंद देऊन जातो. मी तुम्हाला म्हटलं त्याच्या मागे रिझन काय, या खूप आयुष्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी असतात त्यामधनं मी शिकत असते. त्यामुळे मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं होतं पेशन्स खूप इम्पॉर्टंट आहे लाईफमध्ये. जर पेशन्स असला ना तर सगळ्या काही गोष्टी तुम्ही अचीव्ह करू शकता. आणि आम्हाला असं वाटतं अरे स्नोच पडणार नाही, आणि दरवर्षी स्नो पडतो, पण दरवर्षी आहे ना स्नोची एक्साइटमेंट असते. पहिला हेवी स्नोची एक्साइटमेंट असते. थोडासा स्नो पडून गेला ना तर एवढं काही वाटत नाही, पण हेवी स्नो पडला ना तर खूप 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 भारी वाटतं. आणि मी एवढं तुम्हाला वाटलं आता पडणारच नाही स्नो, कारण की मागच्या आठवड्यामध्ये दाखवत होता, हो मागच्या आठवड्यामध्ये गुरुवारी दाखवत होता का स्नो पडणार आहे, पण मग पडलाच नाही स्नो. पण मग म्हटलं जाऊ दे, मी थोडीशी नाराज होते, अरे जाऊ द्या स्नो नाही पडला काही नाही, पण आज स्नो पडला ना तर मग खरंच खूप भारी वाटलं. म्हणून म्हटलं पेशन्स लेवल असले पाहिजे, हो, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होतात, मनासारख्या होतात. आणि बेला चालली आता, परी पण रेडी होते तोपर्यंत बेला रेडी झालेली आहे. चला ठणठणा, ये टोपी घाली, टोपी घालून घे, ही घालून घे परत टोपी, हम्म अशी टोपी घालून घे, दाखव पूर्ण घाल, जा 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 खाली दी, जा ना आता, येईल ना दीदी तोपर्यंत, जा दीदीसाठी थांबते.
दीदीसाठी थांबू, दीदीसाठी थांबते.
ओके थांब. टणटणान आता थोड्याच वेळात आहे ना बर्फाची ना अशी व्हाईट कलरची चादर सर्वीकडे आता पसरणार आहे. हे बघा. आणि पण कधी कधी ना खूप जास्त डिफिकल्ट होतं जेव्हा आपण आहे ना बससाठी थांबतो. बेला तसं नको करू, ते स्क्रॅचेस पडतील बेला, तसं नको घेऊ स्नो, हाताने घेऊ असं डायरेक्ट आहे ना गाडीवरनं नको घेऊ, स्क्रॅचेस पडतील बाबू ना गाडीला.
घेतलं
गाडी बघा पूर्ण भरली.
घेतलं मी.
तर कधी कधी खूप डिफिकल्ट होतं, बससाठी थांबलेलो असतो आणि असा स्नो पडतो ना तर मग आहे ना खूप जास्त थंडी वाजते आणि पूर्ण जॅकेटवर नाही बघा आताच बस गेली, पूर्ण जॅकेटवर आहे ना स्नो स्नो असतो. परी बेलाला म्हटलं खेळा, नाहीतर मग स्नो कमी होऊन जाणार, मग तुम्हाला एन्जॉय करता नाही ना. दोघी गेलेले आहे आता बघा. आणि काल शिरा बनवलं होतं ना मी, तो आता खाते. छान तूप टाकलं, परत गरम केलं आणि जेवण पण झालं आमचं. खूप भारी वाटलं जेवण, मस्त बाजरीची भाकरी.
मम्मी बघ आईस करून देते का हे स्नो?
आईच आहे हा ये बरी ना ते स्नोमॅन बनवते वाटतं म्हणून तो एकदम असा गोळा तयार करते आणि बेला कसा बघा कसा जमा करते. <laughs> इथे इथे लहान मुलांना ऍक्च्युली माहिती आहे, आता परिबेला थंडी जरी असली ना तरी पण पार्कमध्ये मी पाठवते आणि इम्युनिटी सुद्धा त्यांची वाढते. आता पण म्हटलं स्नो आहे आणि आताच एन्जॉय करता येईल नाही का.
हे ओलं झालं.
हो it's okay, काही नव्हतं, पण तुला गार वाटणार बेला आता ना. परी तू स्नोमॅन बनवायचंय का तुला?
हा स्नोमॅन मध्ये मी रोल करते आधी स्नोमॅनला.
ओके, ती रोल करते आणि आता ती रोल करते आईस. हे बघा तिने एक गोळा छोटासा तयार केलेला आहे,
मी पण एक स्नोमॅन एवढं छोटं आहे.
पण ते असं खूप चांगल्या ठिकाणी नाही ना, असं स्वच्छ नाही ना असं. हा ते कशा काहीतरी ना, हा काहीतरी द्या असं मी प्लेट ठेवते आणि ते पडलं तर मग आपण बघूया. आणि मी यांचं तर शूट करते खेळताना, पण मी पण एका साईडला थांबले होते तर माझ्या अंगावर पण परत बर्फ पडला. बेला ही तिकडे, आणि असंच बर्फ ना जमा होऊ दे.
तिथे का ठेवते तू?
पप्पा म्हणे आपण आहे ना गोळा बनवू त्याचा, ते आईस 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 गोळा असतो ना, तर ठीक आहे ठेवून दे फक्त असंच एका साईडला, हा टेबलवरच, हा राहू दे ते, हा त्याला हात नका लावा, त्याच्यावर जमा होऊ दे तसं.
म्हणजे
कसं वाटतंय? छान वाटतंय. ठीक. तर आता मी शॉपमध्ये आलेले आहे, अजून स्नो चालू आहे, गेल्या पाच तासापासून आहे ना स्नो चालू आहे. तर मी का बरं आले आहे या शॉपमध्ये, म्हणजे कॅक्टसमध्ये आलेले आहे. या शॉपमध्ये का आली तुम्हाला दाखवते, खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. चला फायनली आतमध्ये आले मी आणि मी आलेले आहे इथे खारी घेण्यासाठी. आता तुम्ही विचार करणार आता इथल्या शॉपमध्ये कुठे खारी मिळते, इथल्या शॉपमध्ये कुठे खारी खारी मिळते, तर मिळते, पण आपल्या इथे आपल्या इथे जशी मिळते आणि त्याचा जो शेप असतो ना तर तसा शेप नाहीये, पण टेस्टला एकदम खारी असते आणि दोन टाईपच्या असतात, तुम्हाला दाखवते मी, थांबा एक मिनिट. तर हे सेक्शन जे दिसतच आहे ना तुम्हाला, इथे मध्ये छोटे छोटे कप केक्स असतील आणि वॉफल्स आहे, वेगवेगळं आहे. हे बघा, हे आहे ते मी तुम्हाला दाखवत होते खारी. आणि याचा शेप जरी वेगळा असला ना, पण याची टेस्ट एकदम खारीसारखी आहे. आणि हे घ्यायला यायचं होतं कारण की आपल्याला माहिती आहे आपल्या इथे ना आपण कसं चहामध्ये कधी खारी कधी टोस्ट खातो. टोस्ट तर मिळते इथे इंडियन स्टोअरमध्ये, खारी पण मिळते इंडियन स्टोअरमध्ये. तुम्ही विचार करणार आता इंडियन स्टोअरला मिळतं तर मग इथे कशाला, पण इंडियन स्टोअरमध्ये कसं असे अशी जिरा खारी मिळते किंवा अशी प्लेन खारी मोस्टली अवेलेबल नाही राहत. पण आम्ही जेव्हा गेलो आम्हाला नाही मिळाली. पण आम्हाला ना आमच्या फ्रेंडच्या घरी आम्ही ना चहासोबत ना ही खारी खाल्ली होती. तर आम्ही विचारलं होतं त्याला का तू कुठून घेतली, तर त्याने सांगितलं कॅक्टस शॉप आहे तिथे मिळून जाईल. आणि आम्हाला आवडली होती म्हणून आम्ही ही घ्यायला आलेलो आहोत. पण याच्यामध्ये दोन टाईपच्या मिळतात, एक अशी सिम्पल असते जशी सॉल्टी प्लेनवाली तशी, आणि एक अशी शुगरवाली. तर मला असं वाटतं यावर ना हलकीशी शुगर आहे. परत एकदा कन्फर्म करते कारण की यामध्ये दोन टाईप असतात. पण बघूया आता, थांबा आम्ही चेक करतो आणि दाखवतो. प्लेन नाही आहे ना?
नाही म्हणते काय.
प्लेन नाही, ते सांगतं त्याचं वरचं जे कोटिंग आहे ते शुगरमधलंच आहे, म्हणजे नॅचरल नाही आहे. तर आता आम्ही तर तेच घ्यायला आलो होतो आणि ही जी खारी आहे ते इथेच मिळते.
ओके, बघूया मग आपण.
आता बघूया, थांबा. फायनली आम्हाला मिळालं हे. त्याला स्टँगली म्हणतात I think,
हम्म.
नाही नाही मिनी ट्विस्ट बुरेसेल म्हणतात त्याला, पण मे बी हे याला म्हणतात कारण की हे एक छोट्या साईजचं आहे ना.
हम्म, बघूया. हा सॉल्ट. ते छोटे.
हे बघा, हे येते
हम्म, हे सॉल्टचं आहे आणि हे चीज फ्लेवरचं पण आहे त्याच्यामध्ये, पण आपलं हेच आहे.
सॉल्ट म्हणजे आपलं प्लेनच. हो, पण आपल्याला चीजची, आम्हाला चीजी फ्लेवरचं असं काय खूप जास्त गोष्टी आवडत नाही. आम्ही चीज खातो फक्त, आम्ही पिझ्झा बनवतो त्याच्यावरच आम्ही चीज टाकतो, अदरवाईज आम्हाला चीजी फ्लेवरचं काय आवडत नाही आम्हाला जास्त. आणि अजून काय याच्यामध्ये खाण्यासाठी हेच नाही, हे बघा हे स्निक्स सॉरी स्टिक्स आहे आपल्या बीटरूटचे.
हे आपण स्टिक्स पण एकदा घेतलेलं आहे. हम्म.
बघा, त्यांना काय स्नॅकमध्ये आवडत असेल तर.
हे मिनी पिझ्झा.
हो, मिनी पिझ्झा पण आहे ते. आणि हे याच्यामध्ये सॉल्टमध्ये याची थोडी छोटी साईज आहे, सेम याच्यामध्ये चीजी फ्लेवरचं हे आहे.
हम्म. हे चीजचं आणि हे बटरचं आहे.
हां, आणि हे याच्यामध्ये मोठी साईज आहे. दोन बस झाले ना, इनफ ना?
हा, दोन बस. हम्म.
ओके, चला आता मिळालेलं तर आहे. आपल्याला अनसॉल्टेड बटर पण घ्यायचं आहे.
ठीक आहे, आपण यांना विचारूया की हे नवीन शॉप आहे आपल्याकडे.
हो, कारण की मला तूप बनवायचं आहे. जे तूप बनवलं होतं त्याच्यासाठी लाडूसाठी यूज केलं आणि थोडंसं आहे अजून तूप, पण मला लागणार तूप परत, कारण की मला परत लगेच लाडू बनवायचे. आणि जे लाडू बनवले होते ना मी, ते सगळे संपले. मला असं वाटतं पाच सहा दिवसामध्ये संपले ना, ते एवढे आवडले परिबेलाला, इतके छान झाले होते ना ते.
हम्म.
काय खरं नाही आता गेल्या दोन दिवस. आता दोन दिवस आता आम्ही आलो होतो, स्नो तर होताच, थोडा कमी झाला होता. आता आम्ही बाहेर आतमधून बाहेर ये- आलो ते बघा हेवी स्नो चालू झालेला. चला, हे बघा, हे बर्फाची पूर्ण चादर पसरलेली आहे इथे. पाऊस पाऊस. आणि अशा वेळेस ना गाडी आहे ना एकदम अशी स्लो चालवावी लागते. बापरे. आणि कधी कधी अशा वेळेस ना बाहेर जायचं असतं, काम करावी करायचे असतात आणि असं स्नो असलं ना थोडं डिफिकल्ट होतं. एवढ्या दिवस मी ना स्नोची वाट बघत होती, काय स्नो कधी पडणार, स्नो कधी पडणार. आणि हो ना, आणि एवढा स्नो पडला विचारायलाच नको.
पण इथून नाही जाऊ शकत आपण.
आणि उद्यापर्यंत तर एकदम पूर्ण असं रस्ते एकदम असे भरलेले असतील. मग सॉल्ट टाकतात सकाळी इथे, कारण की तो स- जे ब- जो बर्फ आहे ना तो वितळून जायला. आणि अक्षरशः जसा पाऊस पडतो ना जोरात, अं, त्याच फोर्सने ना स्नो पडतोय. हे बघा, आता ह्याच्याने तरी हे क्लीन करतंय होतंय, पण अगोदर आम्ही आलो ना तर हे पूर्ण असं भरून गेलो होतं स्नोने. आणि रस्ते पण आहे ना जास्त असे दिसत नाही क्लिअर, लाईट चालू असले तरी, हे क्लीन करायचं असतं तरी पण. आणि म्हणूनच विंटर टायर्स आहे ना कंपल्सरी लावावे लागतात, कारण की असा स्नो पडतो ना आणि त्यामुळे काय होतं मग तुमची अं, जी कार आहे ती स्किड होत नाही. आले मी घरी आणि मनोज म्हणतात गाडी पार्क केली. मनोजने सांगितलं मी पाच दहा मिनटं राऊंड मारतो कोमल.
स्नो बघता बघता. आणि आता स्नो थांबलेला आहे आणि आम्ही खरंच खूप ब्लेस आहोत का हे नेचर आम्हाला बघायला मिळतंय. आणि तुम्ही विचार करणार का, अरे कोमल दरवर्षी तर स्नो पडतो, काय मोठी गोष्ट आहे. अगदी बरोबर आहे. दरवर्षी स्नो जरी पडत असला ना तरी पण दरवर्षी त्या स्नोची ना एक्साइटमेंट असते पहिला हेवी स्नोची. आता याच्यानंतर किती पण स्नो पडला ना तर एवढं काय वाटणार नाही, पण पहिल्या स्नोची ना खूप खूप एक्साइटमेंट असते. आणि मीच हे या गोष्टी बोलत नाहीये, जे पण आउट ऑफ कंट्री आपले भारतीय राहतात आणि जिथे स्नो पडत असेल ना तर तिथे त्या ठिकाणी राहत असतील ना तर त्यांना माहिती आहे का ती फिलिंग काय असते. तर मग या गोष्टी मी ना तुमच्यासोबत त्यांना शेअर करत असते. आणि खरंच खरंच खूप भारी वाटत होतं ते रस्ते, आजूबाजूला तो बर्फ, आणि छान वाटत होतं. आणि आता तुम्हाला माहिती आहे आम्ही गेलो होतो ते आणायला, खारी आणायला गेलो होतो. आणि चहासोबत आहे ना आम्हाला खारी खायची होती, म्हणजे आमच्या फ्रेंडकडे आम्ही खाल्ली होती, तर आमच्याकडे वेळ होता तर विचार केला चला स्नो थांबला होता, खूप हलका हलका येत होता, तर म्हटलं जाऊन पटकन घेऊन येऊ. तर तुम्ही बघितलं का आम्ही निघालो आणि परत एवढा स्नो चालू झाला. पण आता काय करणार आहे, एवढा स्नो जरी पडला ना तरी पण आता ज्या जी गाडी तुम्हाला मी दाखवली ना त्या आता गाड्या प्रत्येक ठिकाणी फिरणार आणि सॉल्ट वगैरे टाकणार आणि तो बर्फ कमी करणार. रस्त्यांवर जर बर्फ असेल ना तर तो बर्फ कमी करून एका साईडला असा बर्फ टाकतात, जेणेकरून मग ज्या पण गाड्या जाणार नाही जाणार ना तर त्यांना कसं प्रॉब्लेम व्हायला नको, स्किड व्हायला नको किंवा ॲक्सिडेंट वगैरे व्हायला नको. कारण की भरपूर जेव्हा असा पाऊस असतो, खूप जास्त असं फॉगी वेदर असतं किंवा स्नो पडत असेल ना तर त्यावेळेस ना खूप जास्त चान्सेस असतात ॲक्सिडेंट वगैरे होण्यासाठी. कारण की जेव्हा गाडीनं स्किड होते, ब्रेक मारला ना तर स्किड होते ना गाडी, तर पुढच्या गाडीला ना अशी ठोकल्या जाते. जाऊन आले का मग?
हो, खूप थंडी आहे.
कस थंडी आहे? पण स्नो थांबला ना पण?
स्नो एकदम थांबला. फोटोज पण काढले काही छान.
हां, फोटोज दाखवत आहे म्हणून. किती सुंदर फोटोज काढले बघा. हम्म, किती छान काढला हा.
पण गाडीचं ते
हम्म, असं हातात घेताना मनोजने जे फोटोज काढले ना तर ते आता मनोला सांगते मला पाठवायला. <laughs> अक्षर नाक गळायला लागलं.
नाकात नाकात पाणी यायला लागलं.
<laughs> चल हो ना.
थंडीच तेवढी आहे ना. चला.
जेवण झालं आमचं, लवकरच जेवण झालं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.